करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच सिंधुदुर्गच्या अनेक भागात पाणी टंचाईची समस्या सतावते. मात्र वेंगुर्ला शहर याला अपवाद ठरलंय. निशाण तलावात मुबलक पाणीसाठा असल्यामुळे वेंगुर्ला सुशेगात आहे. निशाण तलावानंच वेंगुर्लेकरांना तारलंय असं म्हणायला हरकत नाही. वेंगुर्ल्याची पाणी टंचाईवर मात, निशाण तलावानं तारलं. 25 जूनपर्यंत पुरेल एवढं पाणी. वेंगुर्ला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निशाण तलावात सद्यस्थितीत 5 मीटर एवढा मुबलक पाणीसाठा उपलब्ध असल्यानं हे पाणी 25 जूनपर्यंत शहराला पुरेल एवढं आहे. काही उंच भागातील वाडी वस्तीत कमी दाबानं तर शहरात इतर ठिकाणी नियमित पाणी पुरवठा सुरू असल्यानं वेंगुर्ला नगर परिषदेनं पाणी टंचाईवर मात केल्याची माहिती मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी दिली आहे. वेंगुर्ला नगर परिषदेला पाणी पुरवठा करणारा मुख्य स्रोत निशाण तलाव असून तलावाची उंची 2.5 मीटरनं वाढवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे तलावातील पाण्याची क्षमता 172 मीटरवरून 174.50 मीटर एवढी वाढलेली आहे. सद्यस्थितीत तलावामध्ये 5 मीटर एवढा मुबलक पाणीसाठा आहे. त्यामुळे हा पाणीसाठा 25 जून 2024 पर्यंत पुरणार आहे. वेंगुर्ला शहराला पाणी पुरवठा करणारा दुसरा स्रोत नारायण तलावामध्ये कमी पाणी असल्यानं या भागातील काही नळ कनेक्शनना कमी दाबानं पाणी पुरवठा होत असतो. सद्यस्थितीत शहरात 1300च्या आसपास नळ कनेक्शन धारक आहे. शहराला पाणी पुरवठा करणारे इतर स्रोत गाडी अड्डा, वेशी भटवाडी विहीर, आनंदवाडी विहीर आणि अग्निशमन विहीर या ठिकाणी पाणीसाठा उपलब्ध असल्यानं 25 जून 2024 पर्यंत पाणी पुरवठा होऊ शकणार आहे.
सर्वांना परिचित आहे की वेंगुर्ला नगर परिषदेचा पाणीपुरवठा प्रामुख्याने जो स्रोत आहे तो निशाणी तलाव आहे. निशाणी तलावाची धरणाची उंची 2.5 मीटरनं वाढवल्यामुळे त्याचा साठा म्हणजे एकंदरीत उंची 174.50 मीटर इतकी झालेली आहे आणि ह्या वाढलेल्या उंचीमुळे आपल्याकडे मुबलक पाणी साठा आत्ताच्या स्थितीला सुद्धा आहे. म्हणजे आजच्या सद्यस्थितीच्या अनुषंगाने पाहिलं तर 5 मीटर एवढा पाणीसाठा उपलब्ध आहे. म्हणजे हा पाणीसाठा लक्षात घेतला तर 25 जूनपर्यंत पुरेल इतका हा पाणीसाठा आहे. तरी संभाव्य पाणी टंचाई आणि किंवा वेळेत मान्सून जर दाखल झाला नाही या अनुषंगाने नागरिकांनी सुद्धा पाणी जपून आणि काटकसरीनं वापरण्याचं आवाहन नगर परिषदेच्या वतीनं करण्यात येत आहे. तसेच जो दुसरा स्रोत आहे नारायण तलाव, तर त्या ठिकाणाहून पाणी साठा थोडा कमी कमी प्रमाणात असल्यामुळे त्या पाणी साठ्याहून ज्या भागामध्ये पाणी पुरवठा होतो त्यामध्ये काही भागामध्ये तुरळक भागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. आणि काही उंचावरील जे भाग आहेत, गाडी अड्डा असेल, किनाणेवाडी असेल, राजवाडा वगैरे असेल, या काही तुरळक ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. परंतु एकंदरीत शहरामध्ये पुरेशा प्रमाणात आणि पुरेशा दाबामध्ये, योग्य दाबाने पाणी पुरवठा सुरळीतपणे चालू आहे. त्यासोबतच आपण मागील कालावधीमध्ये विविध ज्या पाणी वापर संस्था आहेत त्यांना वनराई बंधारे बांधण्यासाठी सुद्धा आपण आर्थिक सहाय्य केलेलं होतं आणि त्या वनराई बंधाऱ्याच्या माध्यमातून त्या त्या परिसरातील ज्या सार्वजनिक विहिरी असतील, खाजगी विहिरी आहेत, त्याच्यातील पाणी पातळी, पाण्याचा स्तर हा टिकून राहिला. त्यामुळे सुद्धा पाणी टंचाईची समस्या आपल्याला भेडसावत नाही आहे. त्यासोबतच आपण माझी वसुंधरा अभियान अंतर्गत रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पर्जन्य जल संचयाच्या अनुषंगाने विविध ठिकाणी आपली उद्यानं असतील किंवा कार्यालय असतील, क्रीडा आपलं संकुल आहे, या ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंगची कामं आपण हाती घेतलेली आहेत, जेणेकरून ही पाणी टंचाईची समस्या कधीच आपल्याला शहराला भासू नये आणि पडणारा जो पाऊस आहे त्याचं योग्य प्रमाणात आपण जर रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं तर जमिनीतील पाण्याची पातळीसुद्धा टिकून राहील, याची सुद्धा शाश्वती जास्त आहे. बऱ्याच आपल्याला सर्वांना परिचित आहे की वेंगुर्ला शहराला पुरवठा होणारी जी पाणी पुरवठा योजना आहे त्याच्या ज्या जलवाहिन्या आहेत ह्या खूप जुनी ही योजना असल्याने त्या जलवाहिन्यांमधून गळतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं. पण गेल्या या काही कालावधीमध्ये आपण त्या जलवाहिन्यांची दुरुस्ती, नव्यानं जलवाहिन्या टाकलेल्या असल्यामुळे गळतीचे प्रमाण आता शून्यावर आलेलं असल्यामुळे तितका पाणीसाठा अजून आपल्याला उपलब्ध जास्त झाला आहे.
देशात आणि राज्यात पाणी टंचाईचं संकट असताना वेंगुर्ला नगर परिषदेनं पाण्याचं योग्य नियोजन केलेलं असल्यानं 25 जून 2024 पर्यंत पाणी टंचाई भासणार नाही, शहराला योग्य प्रकारे पाणी पुरवठा होऊ शकेल. तसेच पावसाळा लांबल्यास पुढील पाण्याचं नियोजन सुद्धा नगर परिषदेकडून योग्य प्रकारे करण्यात येणार आहे. अशी वेळ उद्भवल्यास शहराला एक दिवस आड करून पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी दिली आहे. दीपेश परब, Kokansad live, Vengurla. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.